हॅलो फ्रेंड्स, ह्या ब्लाऊजचं फिटिंग आणि फिनिशिंग बघू शकता, एकदम परफेक्ट आली आहे आणि कटोरीचा शेप बघू शकता, अगदी परफेक्ट आलेला आहे. तर आज आपण कोणत्याही साईजचं ह्या ब्लाऊजच्या मापावरून katori blouse कट करणार आहोत. व्हिडिओ जो आहे तो तुम्ही पूर्ण बघा. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी भारती टॉप मराठी शिवण क्लासमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आपण ह्या ब्लाऊजच्या मापावरून कोणत्याही साईजचं ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग करणार आहोत. तर व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर पूर्ण मेजरमेंट घेतलेला आहे. तर बघा, पूर्ण उंची साडेबारा, पूर्ण शोल्डर आहे पाच, मुंडा आहे साडेपाच, छातीचा चौथा भाग आहे आठ इंच अधिक दोन इंच आणि क्रॉसपट्टी आहे साडेतीन इंच आणि कंबर आहे अठ्ठावीस साईजची पूर्ण कंबर आहे. तर मेजरमेंट मी पूर्ण घेतलेला आहे.
तर मी इथं कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला ब्लाऊजची उंची टाकून घ्यायची आहे. तर बघा, ब्लाऊजची उंची साडेबारा आहे. कोणत्याही मापाचं जर ब्लाऊज आपल्याकडे आला आहे तर आपल्याला एक इंच अधिक घ्यायचा आहे. तर आता आपल्याला इथून पूर्ण शोल्डर जे टाकून घ्यायचं आहे. जर आपल्या ब्लाऊजचं पूर्ण शोल्डर बघा मी इथं पाच इंच घेत आहे. जर डीप गळा नाही आहे तर आपल्याला सव्वा पाच साडेपाच इंच घ्यायचा आहे. तर इथं मी मुंडा घेत आहे साडेपाच इंच, बत्तीस चौतीस साईजपर्यंत आपण साडेपाच इंच मुंडा घेऊ शकतो. तर आता इथं आपल्याला छातीचा चौथा भाग टाकून घ्यायचा आहे. छातीचा चौथा भाग आठ इंच अधिक दोन इंच. तर आता आपण इथं मुंडा आहे, तर बघा मुंडा मी इथून घेत आहे पाऊण इंच आणि मुंड्याला राऊंड शेप द्यायचा आहे. तर बघा मी इथं मुंड्याला राऊंड शेप देत आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपण बॅकचा मुंडा आपण सव्वा इंच घेत आहोत. तर बघा बॅकचा मुंडा आहे तो सव्वा इंच आणि फ्रंट मुंडा पाऊण इंच. तर आता आपल्याला पूर्ण इथून गळा टाकून घ्यायचा आहे. जो आपण फ्रंट साईडचा गळा जो कट करणार आहोत, तर इथं मी सहा इंच घेत आहे. तर तुमच्या प्र तुम्हाला जर थोडा गळा मोठा हवा असेल तर तुम्ही साडेसहा इंच पण घेऊ शकता आणि अशी सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. आता इथून आपण चौकोन जो आपण काढलेला आहे तिथं अर्धा गोल आकार आपल्याला द्यायचा आहे आणि एक इंच वर शिलाई वर घेत आहोत. तर आता आपण इथं क्रॉसपट्टी घेत आहोत साडेतीन इंच. जर आपण साडेतीन कोणत्याही मापासाठी आपण साडेतीन इंच क्रॉसपट्टी घेऊ शकतो. अशी सरळ रेषा ओढून घ्यायची आहे आणि कमरेच्या साईडनं अडीच इंच आणि क्रॉसमध्ये आपल्याला क्रॉसपट्टीला असा आकार द्यायचा आहे. क्रॉसमध्ये आकार दिल्यानं कटोरीचा शेप अगदी प्रॉपर परफेक्ट असा बसतो. आणि आता आपण इथून कटोरी घेत आहोत सा पाच इंच आणि बघा इथून कटोरी घेतली. जर आपली कटोरीचा शेप मोठा असला तर आपण कटोरी कमरेच्या भागाहून काढायची आहे. इथून एक इंच वाढवलं आहे. क्रॉसमध्ये आपल्याला रेषा ओढून घ्यायची आहे आणि कटोरीला असा छानसा असा आकार द्यायचा आहे. तर बघा आता परफेक्ट आपली कटोरी झाली. कोणत्याही मापासाठी आपण इथून अडीच इंच बघा इथून अडीच इंच कोणत्याही मापासाठी घेऊ शकतो. तर प्रॉपर आपला अडीच इंच आलेला आहे.
आता आपण इथून सरळ रेषा ओढून घेऊन आणि परफेक्ट मेजरमेंट आपण घेतलेला आहे. तर आता आपण कटिंग करून घेऊ. जर तुमच्याकडे छत्तीसच्या वर जर ब्लाऊज आहे शिवायचं तर त्याच्यामध्ये आपल्याला मुंडा जो आहे पावणे सहा इंच सहा इंच जर छत्तीसच्या वर जर आपल्याला प्रॉपर कट करून घ्यायचा आहे तर आपल्याला पावणे सहा इंच सहा इंच घेऊ शकतो. जर आपण अठ्ठावीस साईजपर्यंत सच्चीस छत्तीस साईजपर्यंत कट जो करत आहोत ब्लाऊज तर आपल्याला साडेपाच इंच मुंडा घ्यायचा आहे. तर परफेक्ट साडेपाच इंच मुंडा येतो. तर बघा क्रॉसपट्टी आपली कट झाली. आता आपण गळा कट करून घेत आहोत आणि आता क्रॉस सॉरी कटोरी आणि आता जो आपण फ्रंटच्या भागाला आकार दिलेला आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर बघा मी इथं कट करून घेत आहे. आता फ्रंट पार्टची आपली पूर्ण कटिंग झालेली आहे. आता आपण बॅकची कटिंग करून घेत आहोत. तर अगदी आपल्या गळ्याचं उंची किती पण असो तर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. तर इथून मी डीप नेक गळा आहे तर दोन इंच घेत आहे आणि बघा इथून साडेनऊ इंच साडेनऊ इंच असलं तर अर्धा इंच आपल्याला मार्जिन घ्यायची आहे. अर्धा इंच वाढवून आपण पूर्ण दहा इंच घेत आहोत. तर बघा इथं दहा इंच घेतलं. आता आपल्याला जेवढा डीप गळा हवा असेल तेवढा आपल्याला डीप गळा इथून घ्यायचा असतो. तर बघा मी इथं साडेतीन इंच घेत आहे आणि हा भाग इथं मिळवून घ्यायचा आहे. आणि आपल्याला बघा इथून असा गोल गळा गोल गळ्याचा राऊंड आपण इथून देत आहोत. अगदी ह्या पॉईंटवरून आपल्याला गोल गळ्याचा आकार द्यायचा आहे. अगदी परफेक्ट येतो, एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. तर बघा आता आपण पूर्ण गोल गळा कट करून घेतलेला आहे. आता अठ्ठावीस साईजची कंबर आहे तर सात चौक अठ्ठावीस सात चौक अठ्ठावीस तर आपली इथं सात चौक अठ्ठावीस येत आहे आणि टक्स एक इंच आणि शिलाई मार्जिन दोन इंच घेत आहोत. आता हा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अगदी आपली बॅक पार्टची पण कटिंग झालेली आहे. आणि बघा आपला जो आपण टक्स लावतो तर आपल्या टक्स लाग लावल्यानंतर आपला जो कोना तयार होतो तर हा भाग पाव इंच आपल्याला अगदी कट करून घ्यायचा आहे आणि शोल्डरच्या मध्य घेऊन आपल्याला टोक टक्स लावून घ्यायचा आहे. तर बघा इथं शोल्डरच्या मध्ये घ्यायचा आहे. तर बघा मी तर शोल्डरच्या मध्ये घेत आहे आणि साडेचार इंचावर बघा साडेचार इंच शिवल्याच्या नंतर आपला चार इंचाचा टक्स येऊन जातो.
तर आपण आज जे पॅटर्न कट केलेले आहेत तर आपण पॅटर्न जे कट केलेले आहेत ते अग अस्तरवर जसेच ठेवून घ्यायचे आहेत, जसे आहेत तसेच ठेवून घ्यायचे आहेत, अगदी असे पाहू शकता तुम्ही. आणि आपल्याला मार्जिन करून घ्यायची आहे आणि आता मी कट करून घेत आहे. तर आता आपली बॅकची कटिंग झालेली आहे. आता आपण फ्रंटची कटिंग करू. ज्या ठिकाणी आपलं कापड ॲडजस्ट होत आहे तर आपल्याला त्याच ठिकाणी आपलं पॅटर्न ठेवून कट करून घ्यायचं आहे. कापड जर असलं तर आपल्याला पायपिंग पट्ट्या, कमर पट्ट्या आणि जसं की आपल्याकडे कोणचं पण ब्लाऊज शिवायला येत आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला कापड अवेलेबल लागत आहे तर आपण याच्यातला कापड त्याच्यामध्ये लावू शकतो. तर आपल्याकडे कापड असलं पाहिजे. जर कधी मोठं साईजचं ब्लाऊज असलं तर कापड कमी पडतो, तर आपल्याकडे कापड जर असलं तर आपण दुसऱ्या ब्लाऊजला लावू शकतो. तर आता आपण क्रॉसमध्ये असल्या ठिकाणी आपल्याला कटोरी कट करून घ्यायचं आहे. अगदी आपल्याला चेक करून घ्यायची आहे की आपली क्रॉसमध्ये कटोरी आली. क्रॉसमध्ये जर कटोरी आपण कट केली तर अगदी परफेक्ट अशी कटोरी बसते. आणि आता इथं आपण कटोरी वाढवून घेऊ. तर इथं मी घेत आहे दीड इंच, या साईडनं दीड इंच, दोन्ही साईडनं दीड दीड इंच मार्जिन करून घेत आहे. तर पूर्ण मार्जिन घेत आहे आपली. तर टेपचा मध्य करून घ्यायचा आहे आणि खाली आपण एक इंच वाढवून घ्यायचं आहे. तर बघा मी इथे एक इंच वाढवून घेतलं आणि हा पॉईंट इथं मिळवून घ्यायचा आहे. आणि आता इथून अर्धा इंच, ह्या साईडनं पण अर्धा इंच आणि गोलगड्याचा आकार आणि हा पॉईंट इथं आणि छानसा आपल्याला कटोरीला राऊंड शेप द्यायचा आहे. तर बघा आपली परफेक्ट अशी कटोरी तयार झाली आहे. तर आता आपण कट करून घेऊ. आणि आता आपली राहिली क्रॉस पट्टी, तर आपण क्रॉस पट्टी आता कट करून घेऊ. तर बघा जे आपण पॅटर्न कट केलेलं आहे तेच क्रॉस पट्टी घ्यायची आहे आणि अगदी आपल्याला जशी आहे तशीच, फक्त थोडा भाग आपल्याला वाढवून घ्यायची आहे, कारण आपण जो पॅटर्न कट केलेला आहे बॅक पार्ट फ्रंट पार्ट एकसाथ कट केलेला आहे, तर आपल्याला थोडा भाग आपल्याला क्रॉस पट्टीचा वाढवून घ्यायचा आहे. तर बघा मी इथं वाढवून घेतलेला आहे.
अगदी पाव इंच आपल्याला क्रॉसपट्टी वाढवून घ्यायची आहे. तर पूर्ण आपल्या अस्तरची कटिंग झालेली आहे. आता आपण मेन फॅब्रिकची कटिंग करून घेत आहोत. तर फ्रेंड्स, माझा आजचा व्हिडिओ कसा वाटलास नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याच्या नंतर बेल आयकनची बटन प्रेस करायला विसरू नका, कारण माझे असे छान छान व्हिडिओ घेऊन येते मी, त्याची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्याकडे येईल. आता मेन कापडवर पण आपल्याला क्रॉसमध्येच कटोरी कट करून घ्यायची आहे.
आता बघा.
तर बघा, क्रॉसमध्ये कटोरी कट केल्याने आपली अगदी व्यवस्थित कटोरी बसतो आणि कटोरीचा राऊंड राऊंड शेप आणि कटोरीच्या चेस्टच्या साईजनुसार आपली अगदी व्यवस्थित अशी कटोरी येते क्रॉसमध्ये कट केल्याने. तर बघा, मी इथं क्रॉसमध्ये कट करून घेत आहे. तर आपली कटोरी कट झाली. आता आपण क्रॉस पट्टी कट करून घेत आहोत. तर कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि अशा छानशा व्हिडिओसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत bye bye, thank you so much.